पहिली माझी ओवी सावित्रीच्या बुद्धीला स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला शिकली मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली मुलींसाठी पहिली शाळा तुम्ही काढली दुसरी ओवी गाईली

तू केला अनाथांचे माय बाप होऊन यशवंत बाळाला दत्तक घेतला यशवंत बाळाला दत्तक घेतला ज्योतिबांची सावली नाही तू राहिली सत्य धर्म प्रकाशात ते जन तळपली दुखी त्यांच्या सेवेत देह तू ठेवला स्मरण तुझे करुनी बसामी घेतला भगिनी संघटित करीन ज्ञान ज्योत लाविना हेच तुला ज्ञान ज्योत लाविना हेच तुला ज्ञान ज्योत लाविना हेच तुला नमन